नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी शहरातील ज्ञानोपासक महाविद्यालयामध्ये स्कूल कनेक्ट two point zero या कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रोफेसर डॉक्टर भीमराव खाडे आणि प्रोफेसर डॉक्टर आनंद मनवर यांनी विद्यार्थ्यांशी विविध विषयावर संवाद साधला. राज्यात राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसची अंमलबजावणी शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसपासून करण्यात येत आहे. उच्च शिक्षण व्यवस्थेचे संपूर्ण नूतनीकरण आणि आमूलाग्र व्यापक बदल होत असताना त्याविषयीची जनजागृती आणि सातत्यपूर्ण समुपदेशनाची नितांत गरज लक्षात घेऊन शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये कनिष्ठ महाविद्यालयातून इयत्ता बारावीमध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांमध्ये त्याबाबतच्या सकारात्मक बाबी पोहोचविण्यासाठी सर्व अकृषी विद्यापीठ स्तरावर स्कूल कनेक्ट अभियान राबविण्यात आले आहे. याचाच एक भाग म्हणून परभणी शहरातील ज्ञानोपासक महाविद्यालयातील बारावी कला, वाणिज्य आणि विज्ञान या वर्गातील विद्यार्थ्यांसमोर व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. साधन व्यक्ती म्हणून प्रोफेसर डॉक्टर भीमराव खाडे आणि प्रोफेसर डॉक्टर आनंद मनवर यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. कार्यक्रमास उपप्राचार्य प्राध्यापक विजय घोडके, प्राध्यापक व्ही टी नालटे, प्राध्यापक डब्ल्यू बी भोसले, प्राध्यापक के एस राऊत, प्राध्यापक डी डी काकडे यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपले जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.